मित्रांनो, अकोले तालुक्यातील शेलविहिरे हे माझं जन्मगाव आणि माझ्या मातृभूमीत चालत आलेला परंपरागत भव्य असा हा यात्रा उत्सव आणि या यात्रा उत्सवाचा एक छोटासा व्हिडिओ मी आज आपल्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या गावचे आराध्य दैवत येताळ बाबा यांची ही भव्य अशी यात्रा आणि येताळ बाबांच्या चरणी माझ्या राम आदित्य मराठी ब्लॉग परिवाराचा खूप खूप प्रणाम. येताळ बाबांची ही काठी आणि ती मिरवणूक पूर्ण गावभर होत असते. आमचे ग्रामस्थ, तरुण मित्र या उत्सवात मोठ्या आनंदाने सहभागी होतात. लहान थोर, महिला मंडळ सर्वच, तसेच बाहेर गावावरून आलेल्या सर्व पाहुण्यांचं आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप स्वागत. अनेक वाद्यांच्या गजरामध्ये ही काठी नाचवली जाते मित्रांनो आणि पूर्ण गावभर मिरवणूक काढून नाचवत नाचवत शेवटी येताळ बाबांच्या दर्शनाला जाते आणि मग त्या ठिकाणी नारळ वगैरे फोडले जातात आणि संध्याकाळी तमाशाचा कार्यक्रम राहतोय. मित्रांनो पहा, भरपूर असा जनसमुदाय, आमच्या महिला मंडळाने सुद्धा भरपूर असा सहभाग घेतला आहे आनंद लुटताना. तर चला, आज एक ही छोटीशी यात्रा, या काठीची मिरवणूक आणि या यात्रेसाठी किती दुकानं येतात, किती हॉटेलं राहतात, हे सर्वच आजच्या व्हिडिओमधून मी आपल्याला पुढे दाखवण्याचा प्रयत्न करणारच आहे. पण तत्पूर्वी या एका मिरवणुकीचा हा एक छोटासा व्हिडिओ आणि छोटीशी ही झलक मी आपणासमोर दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पहा मित्रांनो, ही एक मिरवणुकीची छोटीशी झलक.
राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सालाबादप्रमाणे याही वर्षी आमच्या गावची यात्रा आहे आज. आता बरेच मित्र म्हणतील का तुमचं गाव कोणतं, तर काही मित्रांनी माहिती आहे, काही मित्रांनी माहीत नाही. तर आमचं गाव आहे अकोले तालुक्यातील शेलविहीरे, एक छोटंसं खेडेगाव आहे. पण मित्रांनो, आज आमच्या खेडोपाडीसुद्धा मोठ्या उत्साहाना मनोभावे ह्या जत्रा साजऱ्या केल्या जात होती. तर आज ती यात्रा आहे सालाबादप्रमाणे यावर्षी. तर आमच्या यात्रेची स्थिती अशी आहे का रंगपंचमी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी राहते. तर चला आता त्या यात्रेमध्ये आम्ही सहपरिवार फिरायला चालू आहे. काय घ्यायचं यात्रा?
घेऊ आता पोरांचाच, दुसरा काय घेणार?
हा, पोरालीच काही खाव काही खेळणी. आता रामा तुला काय लागतं रे?
हा.
रामा म्हणतो नूडल्स खायचे. तर चला आता चालू आहे यात्रेमध्ये. मग आता काय भरपूर म्हणजे आता खेळणी भरपूर दुकानं येतात. पहिली नव्हती एवढी मोठी यात्रा भरत, पण आता हळूहळू हळूहळू सुधारणा होत चालली, यात्रा मोठी होते. तर चला चालू आहे आता यात्रेमध्ये फिरायला. पाहू मित्रांनो कशी आमच्या गावची यात्रा येते. तशी गेल्या वर्षीच्या सुद्धा व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवलीच होती. आणि दोस्तांनो, हजेरीचा कार्यक्रम चालू आहे. म्हणजे रात्री पण तमाशा राहतोय आणि सकाळी पण राहतोय, 9 वाजतापासून सुरू होतोय. त्याला हजेरी म्हणतात सकाळच्या तमाशाला. आणि ऊन पण भरपूर होते, तिकडे बसायला पण थोडा ऊन लागतोय ना. मग आम्ही आता फक्त यात्रेमध्ये फक्त फिरायला चालू आहे. रामदास आदित्य त्याचे आहे त्या तिघा मायला का पुढे गेल्यात. ज्या ऊन आहे मित्रांनो, पण आपण थोडा वेळ फिरणार आहेत आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आमची यात्रा केवढी राहते हे पण पाय भेटणार आहे आपल्याला. चला दोस्तांनो, आपण गावाजवळ पोचलो आहे आणि समोर आवाज येतोय पहा, सकाळचा हजेरींचा तमाशा चालू आहे, डीजेचा आवाज येतोय पहा. आणि समोर दुकाना रस्त्याना पहा. आता आपण थोड्याच वेळात तिथं पोहोचणार आहे. ती दुकानाला दिसतात लागेल पहा. तर आता आपण गावात पोहोचलोय, ज्या ठिकाणी यात्रा भरते तिथं तमाशा चालू आहे पहा. एक छोटीशी झलक तमाशाची पहा.
प्रेम वरवरलं तुझं, आता मन भरलं तुझं. प्रेम वरवरलं तुझं, आता मन भरलं तुझं. गद्दारी करून तूच म्हणतो गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणतो गद्दार मला. साजना आनंद केलं तुला, साजना आनंद केलं तुला.
आणि आता आपण नुकतीच तमाशाची एक छोटीशी झलक पाहिली. हाच तमाशा रात्री होता. आता आपण थेट आलो इकडं. एक छोटासा बाजार भरला आहे. भरपूर दुकानं आल्यात पहा समोर. हळूहळू खरेदीसाठी आता गर्दी वाढते. आणि इकडं आमच्या शेलविरे ग्रामपंचायतीतर्फे पिण्याच्या पाण्याची सुविधा ही इकडं मोठी टाकी आहे आणि या टाकीला भरपूर पाणी आहे, जेणेकरून आमच्या कुठल्याही यात्रेकरूला पिण्याच्या पाण्याची अडचण भासू नये. पहा, ही पाण्याची सुविधा आमच्या ग्रामपंचायतीतर्फे.
राम राम खंडा.
हा, राम राम.
तर आमचे मित्र खंडू तुटे, तिकडे भाऊराव तुटे, आमच्या गावचे सरपंच पंढरीनाथ बुवारी, हे पण आता शॉपिंगला आलंच काय काही दुकानामध्ये आलं ती. मग कसं काय जात्रा झाली हो? शांतता झाली ना? आणि कसं काय तुम्हाला आवडलं ना?
एकदम भारी झाली.
काठीला होतं ना? मी काठीला पाहुणा आल्यामुळं नव्हतो ना.
पण चांगली व्यवस्थित झाली एकदम.
चला आता काय काय जरा खरेदी करू, काय काय पोरा सोरले आणलाय का नाही?
हा, नाही.
चला, कसा नियोजन झाला? चांगला झाला ना? चला मग आता हजर का जाऊ थोडं.
राट आल्यात, पाळणे आल्यात आपल्या इकडे सगळं आलं.
चला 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 जाऊ तिकडं.
आणि आता आपण बाजारात फिरायला आलो ना, तर चला आता पोरांनी आणला होता. आता इकडं गाड्यांचं दुकान आहे. आता त्या रामदासनं आदित्यनं पाहिलं आहे. आता दोघे म्हणतात आम्हाला गाडी घेऊन द्यायची. <laughs> मग आता आपण आलो या गाड्यांच्या दुकानापाशी इकडं. आता इकडं 100ला गाडी आहे, म्हणजे ते पुकारतात पहा, कोणती घ्या 100ला गाडी. आता आदित्यला घेतल्या दोन गाड्या पहा इथं, दोन्ही गाड्या आदित्यला घेतल्यात. आता रामदास मोठे, त्याला काही वाटत नाही एवढा, पण मग आता तो म्हणतो मला ट्रॅक्टर घेऊन द्या एक. तर आदित्य ह्या गाड्या खेळतो आता इकडे पहा, मस्त खेळतोय पहा, जरा खुश झालाय ना तो. आणि रामदासला काय फक्त खायचा आहे राहत आहे मित्रांनो.
तर दोस्तांनो, रामदासची आई गेली ती फिरायला, मग काय घेतला? मग आता जत्रे म्हणजे महाग असणारच ना. मग आता काय खायला काय घ्यायचे? नूडल्स घ्यायचेत ना?
नूडल्स घेऊ खायला आणि मग जाऊ निघून होतो जा. चला मित्रांनो, आता थोडंसं नूडल्स घे शेतकरी आपल्याला खायला आणि जाणार आहेत. सातरंगचा आपली जत्रा आता बऱ्यापैकी भरत आहे. पहिले तर फक्त रेवड्या आणि शेंगुळीच राहायची, पण मग आता भरपूर हॉटेल येतात ती सगळा व्यवस्थित. पाणी तर इकडं पाणीच टाकी मित्रांनो. मग आता आधी त्याला ताण लागली होती, मग पाणी पाहिजे त्याची आहे. तर दोस्तांनो, आता बारीक पोराची खेळणी येत्या सगळ्या इकडे राहतातच ना. अरे खांडा काय घ्यायचे?
मला ना हे बारीक पोराली ना या बाई, या खेळणी घ्यायची आता.
हा बोंगा
हा बोंगा भाऊ केवढा रे या? 20 रुपयाला.
20 रुपयाला.
हे बोंग आहे ना 20 रुपयाला म्हणतात ते.
कुठं दुकानदार आहे ते?
कुठं तुम्ही?
कुठलं?
पुरुषवाडीचं. पुरुषवाडीचं आपलीच माणसं ती.
अरे ते काय आपलीच माणसं आहेत मग. हा हा, तर 20 रुपयाला आहे का?
हे 30 रुपये. हा 30 रुपयाला बोंग आहे या.
कोणाला दोंड्याला घ्यायचे का?
हा नाही नाही, त्या हे आपलीच आहेत सगळी, या पोरं आहेत ना.
हा हा हा,
टिंग्याला बोंगा, टिंग्याला बोंगा घेऊन द्यायचे.
चाल चाल चाल, घ्या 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 घ्या.
हा वाजून दाखव बा. हा या पोराले ना घेऊन द्यायचे 30 रुपयाला या.
अरे बस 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 बस, हा लय मोठ्या वाजताय, बस बस. अशी पोरांची राहते हाऊस नाही का?
हा हाऊस आहे
मी पोरली गाड्या घेतल्या ती.
जत्रे.
हा
आता जत्रात शेवटी या बाई इकडे घेतो ना खेळ पाळणे. या बाबर काय काय आलाय पोराली.
हा, मोकार खेळ ती पोरले.
शेटला विचारून घ्या ना या केवढाले काय वानगडे पोरांचा खेळणे.
हा नाही आहेत 10 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये. लय अवघड कार्यक्रम आहे हा पोरांचा.
ते मस्त वाजत भाऊ, एकदा वाजून दाखव रे तू.
अरे बाजाला बास बाजार बास, कांठेड्या बसल्या बारा. दोस्तांनो, आदित्य दोन गाड्या घेतल्या तरी रडतोय आणि पुन्हा ट्रॅक्टर घ्या आणलाय. ट्रॅक्टर घेतला का? हा तर दोस्तांनो, हा आदित्याला इकडं ट्रॅक्टर पण घेतला, दोन गाड्या घेतल्यात तरी पण आदित्यचे हाट काही जात नाही, तो रडतोय बा. चला, इकडं ट्रॅक्टर घेतला आपण आता आदित्याला.
इकडे एक उसाचा सारखं आहे पहा. म्हणजे उन्हाळा असल्यामुळे जास्त कडक ऊन आहे ना, थंड पेय सुद्धा भरपूर येते, आईस्क्रीम. आणि या साईडला एक थंड पेय पहा. इकडं हॉटेल आहे, नूडल्स, चिल्ली, जिलेबी, पावडा असं हॉटेल आहे. आणि तिकडं पोरांना जम्पिंग करण्यासाठी राहते त्या पहा तिकीट. ह्या बरंच मोठं हॉटेल आहे इकडं. खालच्या साईडला भरपूर दुकान आहे ती. आणि आमचे मित्र भेटलेत ज्यूसवाले, त्यांची गाडी राजूरला सुद्धा राहते. सोडा, लेमन, बरंच ज्यूस राहते त्यांच्याकडे, मँगो 10 रुपयाला. ते आमचे एकदम जवळचे मित्र आहेत आणि आमचे सबस्क्रायबर आहेत ते. चला आता ते हे ज्यूस देतात आपल्याला. मला वाटतंय ऑरेंज दिलं काय मला वाटतंय. हे पाय असं ज्यूस एकदम क्वालिटी बाज आणि एकदम थंड. चला आता पिऊन घेऊ आपण.
दोस्तांनो, आपले कायमचे जोडदार भीमा आता आज जत्रामध्ये आपल्याला भेटलं, बरेच दिवस झालं भेटलं नव्हतं. अरे भीमा आता काय घेतोय?
पावशील टाकायची गाड्याला.
गड्याला शील टाकायचे का? तर दोस्तांनो, गड्याला पण राहते ती, गड्याला शिर पण राहते ती. तर भरपूरच म्हणजे या ठिकाणी दुकानं, कपड्याची दुकानं, पोरांचं साहित्य, कटलरी साहित्य आणि सगळंच राहतात. शिल घ्यायचे म्हणतो.
हा, एक शील घेतो ना मग.
बंद पडलाय ना जरा थोडा.
काय खायचे काय आता?
नाश्ता करू ना हॉटेलामध्ये जाऊ.
काय गोड खायचे का तिखट?
हा, गोड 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 भाऊ, तिखट नाही.
जिलेबी खायचे का?
हा, जिलाबी गाव नाही तर मग एवढ्या घेऊ काय घेऊ बा कोणी
हा, लय दिसा ना भीमा आता भेटला. आता भीमा आदाला काहीतरी देतो खायला मित्रांनो, नाश्ता म्हणून. चला, घेतला का शिल? घेतला का?
हा, शिल टाका ना.
राज्यामध्ये आता
आता काय भाऊ, या असा ऊन असा लय दिवस गुरा चारणं आणतोय जरा आता.
मग तिकडे येतच नाही ना आता.
नाही नाही, खाली वाघाचा व्याव सुटला ना, त्याची शेळी धरली.
कोणची?
त्या पाटलाची बाळूची शेळी धरली ना वाघानं, मोकळा वाळाला मग.
बरेच आपल्या मित्रांनी बरेच खत वाटले म्हणून भीमा आता दर्शन नाही झाला म्हणा.
हा
चला जिलाबी काय येतो ना.
हा, जिलाबी काय जायचं ना.
चला चला, आता भीमा आदाला मित्रांनो जिलाबी खायची आहे, त्याला जिलाबी गोड आवडत आहे ना. आणि आपण आता थोडा साईडला आलतो इकडे जरा, तिकडे जरा गोंगाटे आहे का नाही? किती शेळ्या मी आता टाकली आपण.
नाही बा, आता मै 10 बकरा आधी आणि 5-6 शेळ्या.
मी घेतो एखादी शेळी डबल हा हा असं चल मग, मला टाईम झाला जेवाय ना, पुन्हा घरी जायचे मला, पोरं वाट पाहिजेत ना.
चांगली की पाटरा घे 2-3 म्हणजे मग गोळा तरी होईल तसं. हा बर, चालेल चालेल चालेल.
इथं एकदम ताजं ताजं लाडू, गरम जिलाबी पहा, हेच घेऊ आपण आता इथून.
हो राम राम. तर दोस्तांनो इकडे हॉटेल आहे, तर इकडं पाववडा काय काय हॉटेलमध्ये आहे तुमच्या?
पावडा 15 रुपये.
15 रुपये पाववडा. जिलाबी कशी आहे? जिलाबी कशी आहे? जिलाबी 40 रुपये पावशेर आहे ना?
40 रुपये.
प्रत्येक यात्रेला राहतात का? तर चला मग हॉटेल आहे हे पण मस्त धंदा चालतोय त्यांचावाला, प्रत्येक यात्रेला राहतात. तर त्यांच्याकडून आता आपल्याला जिलाबी घ्यायची पावशेर द्या आम्हाला, पावशेर जिलाबी. चालेल. पहा मित्रांनो असं हॉटेल आहे मस्त, ताजी ताजी जिलाबी मित्रांनो. 40 रुपये पावशेर ना आपण इकडे जिलाबी घेतली, एकदम ताजी ताजी जिलाबी राहते, पाववडा मस्तपैकी. हा द्या. हां
अर्धा किलो दिली का 1 किलो?
पावशेर आहे ना?
पावशेर.
जरा जरा पैसा जाऊ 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 पुढे जाऊ जाऊ.
हा हा हा.
जिलाबी घेतली आपण, भीमा झाला दिले घेऊन. पण आता तो इथं नाही बसून खात, तो चाला घरी खायला तिकडं. हॉटेलामध्ये गर्दी पहा किती आहे, भरपूर गर्दी आहे. आणि इकडं खाली आलो आपण आता ह्या रस्त्याच्या कडानं पहा, पक्क्या गाड्या, म्हणजे पोरांसाठी खेळायला, काही महिला मंडळासाठी बांगड्या, काही नेकलेस, कानातील झुमकं. आणि जास्त करून विशेषतः आहे ना मित्रांनो, पोरांचाच पकास आहे ते खेळायचा. पार खालून रांग लागली ते इकडं वरच्या साईडपर्यंत. आणि ह्या जत्रा म्हणजे ना मित्रांनो, पहिले आम्ही यायचो ना फिरायला तेव्हा एवढी दुकान नाही राहायची, तेव्हा उगाच थोडी राहायची. पण आता जाम दुकान येतात ती, फक्त जत्रा फिरायला पैसा पाहिजे.
पैशावाल्याचं काम आहे मित्रांनो इथं, कारण वस्तू महाग महाग आणि महागाई झाली ना आता. आता ते व्यापारीला बिचारीला पूर्ण आणायला लागत आहे माल, तर ते काय करणार आहेत. आणि इकडं शरद बनसोडे त्यांची आईस्क्रीम ही लय प्रसिद्ध आहे. ते आईस्क्रीम घेताना काही आता उन्हाळ्याचा दिवस आहेत, रामदासने आईस्क्रीम घेतले, कुल्फी कुल्फी हा बसल्या कुल्फी खात आता रामदास.
तर दोस्तांनो अशा प्रकारे पहा आता हा बाय बाय. रामदासला आदित्यला 3 गाड्या घेतल्यात, ट्रॅक्टर, एक JCB, एक ट्रक. तर केवढ्याच्या गाड्या झाल्या रे? 300 रुपयाच्या गाड्या. रामदासला कुल्फी खातोय पहा मस्त. आणि हे नूडल्स घेतलं ती. आता आपल्याला जेवण करायला घरी जायचे पहा नूडल्स. तर मग अशा प्रकारची आपली ही खरेदी झाली आज. पण मग काय जेवढी खरेदी केली तेवढी थोडीशी आहे का नाही, ज्या महाग आहे एकतर. तर अशा प्रकारे आमचा शेलविहिरे गावातला एक छोटासा मस्तपैकी यात्रा उत्सव साजरा होतोय. रात्री पण तमाशा झाला, पण रात्रीचा व्हिडिओ चांगला निघत नाही, त्याच्यामुळे मी बनवलं नाही आपल्याला. जेवायला जायचं का आता निघून घरी? तर चला मित्रांनो, जेवण पण नाही झालं अजून. आलतो ह्याच गोष्टी खरेदी करायसाठी, पोराली खेळणी काही तुला घेतला का काही गळ्यातला काही नाही काय घेतला? चला आता बराच टाईम झाला नेरला मित्रांनो, ऊनही पका झाला आहे. आणि हळूहळू आता ही शॉपिंग वाढणार आहे, म्हणजे हळूहळू जेवणानंतर सुद्धा भरपूर खरेदीसाठी आमच्या काही भगिनी येतात तिकडं, महिला भगिनी वगैरे सगळ्या. ऊसाचा रस, गोळं, कपड्यांची दुकानं, बारीक पोरांची खेळणी, ज्यूस, मोठं हॉटेला, नूडल्स, चायनीज सगळं राहत आहे मित्रांनो इकडं. सगळी दुकानं येतात. पहिली फक्त रेवड्या शेंगुळीची यायची, पण आता ते व्यतिरिक्त दुसरी पण राहतात. आणि आमचे ग्रामपंचायत शेलविहिरे यांच्यातर्फे इकडं पाण्याची टाकी, मस्त पाण्याची सुविधा आपल्या येणाऱ्या यात्रेकरूंसाठी पहा. तर आमच्या ग्रामपंचायत शेलविहिरे यांच्या म्हणजे यांचासुद्धा खूप खूप आभार आहे. आता त्यांनी भरपूर आपल्या पाहुण्यांसाठी सुद्धा भरपूर सुविधा केली बा पाण्याची. आणि तेवढी जत्रा पण एकदम बंदोबस्तामध्ये झाली, एकदम व्यवस्थित झाली, कुठे गडबड काही गोंधळ काही झाला नाही, अगदी शांततेत जत्रा पार पडली ही. तर दोस्तांनो अशा प्रकारे आमच्या अकोले तालुक्यातील एक आमचं छोटंसं खेडेगाव शेलविहिरे इथली एक छोटीशी यात्रा. तर छोटीशी म्हणण्यापेक्षा मित्रांनो आता बऱ्यापैकी भरते. आम्ही ज्यावेळेस बारीक बारीक होतो ना तेव्हा थोडी बारीकच भरायची, गावठी तमाशा राहायचं. पण आता थिएटरची गंमत राहते म्हणजे कणात. तर मग गेलो होतो आता थोडासा भरपूर दुकान आहे त्या हॉटेलला, तर चला मला काही खरेदीसाठी आता या पोराली गाड्या रामदासला नूडल्स आवडतात, आम्हाला आवडतात. तर मग नूडल्स आणलं, काही गाड्या परली. तर यात्रेतली शॉपिंग म्हणला म्हणत मित्रांनो पैसा लागत होती, लय महाग राहत आहे. असो, कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय, येताळ बाबा की जय.